नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांसाठी शेतात कष्ट करून सोनं पिकवणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं आहे त्या पिकवलेल्या मालाची योग्य काळजी घेणं. अनेक वेळा आपण पाहतो की फळे आणि भाजीपाला काढणीनंतर लगेच विकला नाही तर तो खराब होऊ लागतो. ऊन, वारा, पावसामुळे मालाची प्रत कमी होते आणि बाजारात आपल्याला योग्य भाव मिळत नाही. या समस्येमुळे आपल्या शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होते. पण आता या समस्येवर एक प्रभावी उपाय आहे आणि आनंदाची गोष्ट म्हणजे या उपायासाठी सरकार स्वतः तुमची मदत करत आहे. होय, मी बोलत आहे पॅकहाऊस अनुदान योजनेबद्दल. आता शेतकरी आपल्या शेतातच फळे आणि भाजीपाला सुरक्षित ठेवण्यासाठी, त्यांची प्रतवारी आणि पॅकिंग करण्यासाठी पक्के पॅकहाऊस बांधू शकतात आणि यासाठी सरकार चक्क 50% अनुदान देत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच पॅकहाऊस योजनेबद्दल A to Z संपूर्ण माहिती घेणार आहोत. या योजनेचा उद्देश काय आहे, तुम्हाला किती अनुदान मिळेल, यासाठी अटी काय आहेत, कोणती कागदपत्रे लागतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज कसा करायचा, हे सर्व मी तुम्हाला सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सर्वात आधी हे समजून घेऊया की पॅक हाऊस म्हणजे काय. पॅक हाऊस म्हणजे एक अशी पक्की खोली किंवा शेड जे शेतावर बांधले जाते, जिथे तुम्ही तुमच्या पिकाच्या काढणीनंतर त्याची स्वच्छता, प्रतवारी आणि पॅकिंग करू शकता. यामुळे तुमचा माल ऊन आणि पावसापासून सुरक्षित राहतो. मित्रांनो, आता आपण या योजनेचे मुख्य उद्देश पाहूया. काढणीनंतरचे नुकसान थांबवणे, फळे आणि भाजीपाला यांसारखा नाशवंत माल खराब होण्यापासून वाचवणे, पिकाची गुणवत्ता टिकवून ठेवणे, जेणेकरून बाजारात त्याला चांगला भाव मिळेल, शेतकऱ्यांना शेतावरच मालाची प्रतवारी आणि पॅकिंगची सुविधा उपलब्ध करून देणे, मालाची नासाडी थांबवून आणि चांगला भाव मिळवून शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ करणे. मित्रांनो, आता आपण या योजनेअंतर्गत किती अनुदान मिळेल याची माहिती पाहूया. ही योजना एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत राबवली जाते. या योजनेत 9 मीटर गुणिले 6 मीटर म्हणजेच अंदाजे 600 चौरस फूट आकाराच्या पॅकहाऊसच्या बांधकामासाठी येणाऱ्या 4 लाख रुपयांच्या खर्चावर 50% अनुदान दिले जाते. म्हणजेच तुम्हाला शासनाकडून थेट 2 लाख रुपयांची मदत मिळेल. उर्वरित 2 लाख रुपये तुम्हाला स्वतः उभे करावे लागतील. या पॅक हाऊसच्या खर्चात बांधकामासोबतच मालाच्या प्रतवारीसाठी आवश्यक टेबल, वजन काटा, प्लास्टिक क्रेट्स यांसारख्या आवश्यक सुविधांचाही समावेश असतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही सोप्या अटी आहेत. त्या कोणत्या आहेत चला पाहूया. अर्जदार शेतकरी असावा आणि त्याच्या नावावर शेतजमीन असणे अनिवार्य आहे. मुख्यतः फळे, भाजीपाला, फुले, औषधी वनस्पती यांसारखी फलोत्पादन पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाते. अर्जदाराकडे स्वतःच्या जमिनीचा अद्ययावत सातबारा आणि 8अ उतारा असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे आधार कार्डशी लिंक असलेले राष्ट्रीयीकृत बँकेत खाते असणे अनिवार्य आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत? अर्ज करण्यापूर्वी मी जी कागदपत्रे सांगणार आहे ती तयार ठेवा. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना यांच्या स्कॅन कॉपी अपलोड कराव्या लागतील आणि ऑफलाईनसाठी झेरॉक्स कॉपी लागतील. सातबारा उतारा.
8 अ उतारा, आधार कार्ड, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत, शपथपत्र. जर अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातील असाल तर जातीचा दाखला आवश्यक आहे. आता आपण अर्ज करण्याची प्रक्रिया पाहूया. अर्ज करण्यासाठी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतींनी अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ही सर्वात सोपी आणि पारदर्शक पद्धत आहे. सर्वात आधी गुगलवर महाडीबीटी फार्मर सर्च करा किंवा थेट mahadmahet.gov.in ची लिंक या वेबसाईटवर जा. जर तुम्ही या वेबसाईटवर नवीन असाल तर नवीन अर्जदार नोंदणी करून आपले खाते तयार करा. जर आधीच नोंदणी केली असेल तर आपला युजर आयडी आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर आपली वैयक्तिक माहिती, जमिनीची माहिती, पिकांची माहिती भरून आपली प्रोफाईल 100% पूर्ण करा. आता अर्ज करा बटनावर क्लिक करा. तिथे तुम्हाला कृषी विभाग निवडावा लागेल. कृषी विभागात सिंचन साधने व सुविधा किंवा फलोत्पादन या अंतर्गत तुम्हाला पॅक हाऊसचा पर्याय मिळेल. तो निवडा आणि अर्ज सादर करा. अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला नाममात्र शुल्क ऑनलाईन भरावे लागेल आणि अर्जाची पावती जपून ठेवावी लागेल. यानंतर प्राप्त अर्जांमधून सोडत प्रणालीद्वारे लाभार्थ्यांची निवड केली जाते. जर तुमची निवड झाली तर तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर SMSद्वारे कळवले जाईल. अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. आता ऑफलाईन प्रक्रिया पाहूया. ज्या शेतकरी बांधवांना ऑनलाईन अर्ज करणे जमत नाही त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या गावातील कृषी सहाय्यक, मंडळ कृषी अधिकारी किंवा थेट तालुका कृषी अधिकारी कार्यालयात संपर्क साधू शकता. ते तुम्हाला योजनेची संपूर्ण माहिती देतील आणि ऑनलाईन अर्ज भरण्यास मदतही करतील. अनेक ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्रावर सुद्धा अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध असते. तर शेतकरी मित्रांनो, ही होती पॅक हाऊस अनुदान योजनेची संपूर्ण माहिती. आपल्या मालाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी आणि आर्थिक नुकसान टाळण्यासाठी ही एक खूप चांगली योजना आहे. जर तुम्ही स्वतः फलोत्पादन शेतकरी असाल किंवा तुमच्या परिचयात कोणी असेल तर त्यांच्यासोबत ही माहिती नक्की शेअर करा. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर माझ्या व्हिडिओखाली कमेंटमध्ये विचारू शकता. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्वात महत्त्वाचे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबा, जेणेकरून अशाच फायदेशीर सरकारी योजना आणि शेतीशी संबंधित माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.